Hello friends, doctor Sejal lifestyle YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आहे आपल्या गणपती व्लॉगचा फर्स्ट डे, म्हणजेच हरतालिका पूजा. उद्यापासून गणपती बसतील. उद्या आहे 7 तारीख, आज आहे 6 तारीख. तर आज हरतालिका पूजेचे तुम्हाला मी थोडंफार शॉर्ट तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे व्रत मी आधी करत होते, बट आता प्रेग्नन्सीमुळे मी नाही करत आहे. तर म्हणजे उपवास वगैरे नाही करणार आहे. तर हे खरं तर व्रत कुमारिका पकडतात त्यांना चांगला नवरा मिळण्यासाठी, आणि ज्या स्त्रिया ज्यांचे लग्न झालेलं आहे ते पकडतात नवऱ्याचं सौभाग्य, अखंड सौभाग्य म्हणजे आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि त्या बाईचं सौभाग्य चांगलं राहण्यासाठी हे व्रत केलं जातं. तर मी तुम्हाला दाखवते.
तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे काय काय पूजेला साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी लागणार आहे 2 हरतालिकेच्या मूर्त्या, त्यानंतर अशी छोटी शंकराची पिंड, 2 ओटीचं सामान आणि 2 साडीचे खण. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 5 फळं, ह्याच्यामध्ये पेरू, संत्र, मोसंबी, सफरचंद आणि चिकू ही फळं घेतले. त्यानंतर 5 वेगवेगळ्या फुलांची पाने लागणार आहे, प्रत्येकी 5-5 घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये आघाड्याची, त्याच्यामध्ये गुलाबाची, अनंताची, सोनचाफ्याची, मोगऱ्याची आणि जास्वंदाची अशी फुलं घेतलेत आणि ही वेगवेगळ्या प्रकारची गुलाबाची फुलं घेतलेत आणि दुर्वा आणि लागणार आहे नारळ. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, त्यामुळे ही पूजा माझी मम्मी आणि माझी काकी असं दोघी मिळून करणार आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का की ह्या व्रतामागची कथा काय आहे? तर ज्यांना नाही माहिती त्यांना मी ही कथा सांगते. एके दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती कैलाश पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने शंकरांना प्रश्न विचारला की सर्वात श्रेष्ठ व्रत कुठले आणि कशामुळे किंवा कुठल्या व्रतामुळे मी तुमच्या जवळ आले? तर भगवान शंकरांनी उत्तर दिले की हरतालिकेचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे, कारण याच व्रतामुळे तू मला प्राप्त झालीस. कारण हे व्रत तू माझ्यासाठी हिमालयात केले होतेस आणि 64 वर्षे तू फक्त झाडाची पाने खाऊन राहिलीस. ऊन, वारा, पाऊस हे सर्व सहन करून तू माझे तप केलेस. हे सर्व तुझे कष्ट आणि श्रम पाहून तुझ्या पित्याला म्हणजेच हिमालयाला खूप दुःख झाले. हिमालयाला प्रश्न पडला की आपली कन्या नक्की कोणास द्यावी. तेवढ्यात तिकडे नारद मुनी आले. त्यांनी माता पार्वती विष्णूस देण्यास सुचवले. हे ऐकून हिमालय भरपूर खुश झाले. परंतु हे सर्व ऐकून तू मात्र भरपूर चिडली होतीस आणि रागवली होतीस, असे शंकर भगवान माता पार्वतींना म्हणाले. त्यानंतर त्यांनी सांगितले की तुझ्या सखीने तुझे रागवलेले रूप पाहून विचारले की तू का रागवली आहेस? तर त्यावरती उत्तर देऊन तू म्हणालीस की महादेव वाचून मी कोणालाही पती समजणार नाही. हे सर्व ऐकून तुझ्या सखीने तुला घरातून बाहेर निघण्यास सांगितले व एका गुहेमध्ये ती तुला घेऊन गेली व तिथे तिने तुला व्रत करण्यास सांगितले. तिथे तू शिवलिंग वाळूरूपी तयार केले व त्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली, तपश्चर्या केली, कडक उपवास केला. तो दिवस होता भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया. आणि ही सर्व तुझी तपश्चर्या ऐकून माझेही कैलाश पर्वतावरील आसन हलले व मी तुला प्रकट झालो व तुला एक वर मागण्यास सांगितले. तर त्यावरती तू उत्तर दिले की तुम्ही माझे पती व्हावे असे मला वाटते. त्यावरती मी तुला तथास्तु म्हणून निघून गेलो. त्यानंतर तुझे वडील हिमालय तेथे आले. त्यांनीही तुझी तपश्चर्या आणि श्रम पाहून मला द्यायचे निश्चित केले. अशा प्रकारे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. म्हणूनच कुमारिका हे व्रत आपला मनपसंत जोडीदार निवडण्यासाठी करतात.
हॅलो फ्रेंड्स, तर सकाळी मी तुम्हाला हरतालिकेची पूजा दाखवली आणि त्यानंतर मग मी काल तुम्हाला बोलले होते, तर काल माझी काय अपॉइंटमेंट काय शक्य झाली नाही. खूप सारे नंबर होते, पेशंट्स भरपूर सारे होते, त्यामुळे कालच आम्ही आजची अपॉइंटमेंट घेतली होती. म्हणून मग आम्ही पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली, जेवल्यानंतर मग आम्ही गेलो होतो दुपारी अपॉइंटमेंटसाठी, ट्रीटमेंटसाठी पुढच्या. तर संध्याकाळी 5 वाजता आम्ही आत्ता आलो आहे. तर सगळं काही ओके वगैरे आहे. तर प्रत्येक हॉस्पिटलचे वेगवेगळे प्रोटोकॉल्स असतात, प्रत्येक हॉस्पिटलचे वेगवेगळे रूल्स आणि रेग्युलेशन्स असतात. त्याप्रमाणे मग काही टेस्ट करायला सांगितल्यात. तर त्या म्हटलं 15 दिवसांनी परत व्हिजिटला जाणार आहे तेव्हा करून जाईन. आणि उद्या आहे गणपती, तर मग मी तुम्हाला आमच्या घरचे काही गणपतीची आरास आणि बाकीची सगळी तयारी दाखवते.
हा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत बाय फ्रेंड्स.